नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? चला, पाऊस पाणी बरा आहे ना सगळीकडं? आमच्याकडं भरपूर पाऊस चालू आहे. आणि आज आहे रविवार, तर आज करायचे अंड्याचं कालवण. तर आता आपण प्रथम हे अंडे उकडून घेणार आहोत आणि नंतर त्याचं कालवण करणार आहे वाटण वाटून. तर रविवारच्या दिवशी पातळ भाजी दोन्ही टाईम लागते, तर आपण अंड्याचं कालवण करतोय पातळ. तर आता चला, त्यासाठी आपल्याला वाटण काढायचं आहे, कारण खूप पाऊस पडलेला आहे बाहेर. कोथिंबीर आणता येईना शेतातून, काहीच आणता येईना, लय पाऊस झालेला आहे. सगळं पाणीच पाणी झालं आहे बघा. चला, 10 मिनटं झालेत आणि मला वाटतंय आपले अंडे उकडले असणार आहेत. तर उकडलेतच. हे बघा, अंडे उकडलेत, म्हणजे ते उकडून बसलेत. तर चला, आपण आता सोलून घेऊया. तर हे बघा आपलं किचन आणि हा बघा आमचा ओढा. खूप पाणी आले अहो, रात्रभर एवढा पाऊस पडलाय ना, लय पाऊस पडलाय. आणि आता पाणी कमी झालंय, असा पूर येऊन गेलेला आहे. आणि तिकडं शेतात पण बघा पाणी आहे. बघा त्याच्या आड पाणी आहे सगळं. एवढा पाऊस झालाय, 8-10 दिवस झाले खूप पाऊस झालाय. असो चला, तर आता आपल्याला काढायचंय वाटण. आणि त्यासाठी बघा मी काय घेतलंय. हा आपला देसी लसूण आहे, हे अद्रक आहे, आलं, कांदा घेतलाय आणि हे खोबरं खिसून बारीक मिक्सरमध्ये वाटून ठेवलंय. आणि हे कारळंसुद्धा, याला कोणी खोरासनी म्हणतं, तर आमच्याकडं कारळ म्हणतात. काळे तीळ, ते काळे तीळ नसतात, म्हणजे ते एक तेलवर्गीयच आहे, काहींना समजलं असेल हे कारळ. आणि ही कोथिंबीर, आता कोथिंबीर तर एवढी महाग होणार आहे ना, लोकांच्या आलेल्या भाज्या सगळ्या पावसाने जाणार, मेथी कोथिंबीरीला खूप बाजार वाढणार. पण हे बघा, तुम्हाला मी बोलले ना की आमच्याकडे लाईटी नसतात, म्हणून त्यासाठी मी येसूर करून ठेवला आहे, खोबऱ्याचा किस एकदम बारीक करून ठेवला, कारळ्याचं तीळ पण बारीक करून ठेवले. का तर आता पाट्यावरती वाटायला फक्त हे म्हणजे लसूण, आलं आणि कांदा हेच जास्ती महत्त्वाचं आहे, बाकीचं हे लगेच बारीक होणार. तर चला आपण मस्त असं वाटण वाटून घेऊया पाट्यावरच, कारण लाईटच नाही आहे आम्हाला. आता हे मी वाटण तळून घेते आणि पाट्यावर वाटून घेते. पाऊस जास्त असल्यामुळं चूल पेटवता येत नाही, तरी पण चूल पेटवली सुनबाईने पाणी तापवण्यासाठी, पण ती काय पेटना, लय धूर झालाय. मग आता कांदा बिंदा मी आपल्या चुलीवरतीच भाजते इथं. तर चला कांदा भाजून घेऊया आधी.
तर चला आधी आपण ना खोबरं भाजून घेऊया. खोबरं ना मग ते कांद्याला तेल सुटतं ना जास्ती, म्हणजे खोबऱ्याला तेल सुटतं. कांदा नंतर भाजू आपण त्यामध्ये मस्त असं. आणि म्हणाल कढई किती काळी आहे, तर ती लोखंडाची आहे, त्यामुळे ती काळीच असते आणि तिचा जास्ती वापर नाही ना. एवढ्यात भाजी आपल्याला पुरत नाही. आणि आता पूर्वीसारखं नाही राहिलं, लोखंडाच्या कढईत ना भाजी करून ठेवली ना जरा की मग ते अशी काळी काळी पडते. त्यामुळं लोखंडाची कढई जास्ती करून वापरत नाही. असं वाटण तळायला याला चुलीवरती बरी पडते. आता आपण कांदा तळून घेऊ. तर तसं पहिल्यांदाच या वर्षी उन्हाळ्यात पाणी आलं आहे आपल्या वड्याला. मे महिन्यामध्ये जसं काही देव ना अगदी मे महिना टाकायचाच विसरलाय असं वाटतं. जून जुलै चालू आहे, जूनमध्ये सुद्धा कधी एवढा पाऊस नसतो, जुलैमध्ये असतो. पण यावर्षी मात्र ना खरंच म्हणजे जो पाऊस काळ्यात पडायला लागतो तो तेवढा पाऊस पडलेला आहे. सगळ्या ज्या जमिनीच्या शिरा असतात ना, ज्या जमिनीच्या चिरा असतात त्या सगळ्या भरून गेलेल्या आहेत चांगल्या. अगदी विहिरीला सुद्धा पाणी वाढले आमच्या. ओढ्याला पाणी चालू झालं ना की मग विहिरीसुद्धा चांगल्या गच्च भरलेल्या असतात. तर एक साल एवढा पाऊस झालता ना, हे पलीकडं घर दिसतंय ना त्याच्या कडेने सगळं पाणी होतं, पलीकडून सुद्धा लय पाऊस होता. तसं झालं यावर्षी, म्हणजे शेतात नाही पाणी शिरलेलं एवढं, पण म्हणजे सुरुवातच आहे आत्ताशी, खूप पाऊस झालाय. तर बघा मस्त असा कांदा तळून झालेला आहे आपला, वाटण तळलेलं आहे. आता हे पाट्यावरती वाटून आणायचं. हे बघा आमच्या चुलीची परिस्थिती, सगळं सगळं ओलं आहे, तिने तरी कसं जायचं ना, सगळं असं पाणी पाणी निघतंय खालून. त्यामुळं ते काही आणि लाईट नसल्यामुळं चूल पेटून पाणी तापवावंच लागतंय आंघोळीसाठी. आता पाऊसच चाललाय तसं ना. चला आपण वाटण वाटून घेऊ. आणि ना पण आपण पाट्यावर वाटण वाटतो ना त्यावेळेला मीठ घालायचं, मिठामुळं बाकीचं सगळं बारीक बारीक होतं. तर कांदा आलं लसूण पहिलं वाटून घेणार आणि नंतर हे बाकीचं.
तर चला आपण हे अंडे ना सोलून घेतलेत आणि आता आपण याचे अर्धे अर्धे भाग करणार आहोत. अर्धे अर्धे भाग केल्याने ना त्यामध्ये सर्व मसाला मिक्स होतो, कारण अगदी तसंच असल्यानंतर फक्त मसाल्याचा आपण वरून टाकलेला स्वाद येतो, ते आता अंड्याचं काहीच अर्क उतरत नाही. तर हे असे अर्धाले भाग केले ना की खूप छान रस्सा होतो. तर आता हे अर्धाले भाग आणि एक अंडे जर उकडताना थोडंसं मीठ टाकलं ना त्यात तर अंडे छान उकडतात. तर आता हे अंडे दुकानातले इलायती आहेत त्यामुळे हे लगेच उकडतात, पण जेव्हा गावरान अंडे असतात ना आपली घरगुती, ती अंड्याची साल जरा कडक असते आणि ते अंडे लवकर उकडत नाही. तर त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर छान असे अंडे उकडतात पटकन. तर हे बघा आता मी याचा छान असा रस्सा करून घेते. आपल्याला झाली आहे मातीच्या मटक्यामधलं खायची सवय आणि आता चूल काय पेटवता येत नाही, खूप वल्ल आहे बाहेर. चुलीवरचं खाण्याची एवढी सवय झाली आहे ना आता की मन राहतच नाही आणि गॅसवरच्याने पोट भरत नाही. तर पाऊस एवढा आहे ना, सरपण भिजले, चूल भिजली आहे सगळी, त्याच्यामुळे आपल्याला चुलीवरती काय करता येईना. तर जाऊ द्या, चुलीवर नाही करता आलं तर मातीच्या भांड्यात तरी आपण निदान करूया. तर त्यासाठी बघा मी मातीचा मटका घेतला आहे आपला. तर चला आपण ना आता फोडणी देऊन घेऊया. आपलं भांडं गरम झालं आहे आणि ना एकदम कम गॅसवर म्हटलं ना की कमी फ्लेमवरती ठेवायला लागतं. जोरात असलं की मातीचं भांडं आहे ते तडकतं, म्हणून अगदी लो फ्लेमवरती ठेवायचं. आणि याला उशीर लागतो पण ना खायला एकदम स्वादिष्ट होत असतं यातलं जेवण. त्यामुळं मी सहसा मातीच्याच भांड्यात करते. आणि आता ना आमच्याकडं वष्टाचं कुठलंही कालवण असू द्या त्याला जिरी मोहरी टाकत नाही, तर हळद आणि मसालाच टाकणार मी आता फक्त. हा माझा घरगुती मसाला आहे आणि ही हळदसुद्धा माझी घरगुती. आता ना हळदीला इतके छान चवर आल्यात ना मस्त. आता हळद आपल्याला लावायची शेतामध्ये, घरची हळद. तर आता हे बघा आपण हा मसाला परतून घेऊ. मातीच्या भांड्यातलं कुठलीही भाजी असू दे खायला लय चवदार लागते बघा, एकदम मस्त अशी. बघा आपला मसाला मस्त शिजतोय आणि त्यामध्ये आपण टाकून घेऊयात ही अंडी. अगदी बिल त्यामध्ये उतरलं तरी चालेल पण ना त्याचा स्वाद मात्र छान उतरतो त्यामध्ये, म्हणून अंडं हे अर्ध अर्ध करायचं आणि टाकायचं, मस्त अशी भाजी होते.
अगदी अंडा मसालाही खूप छान होईल. पण आमच्याकडं कसं आहे, गावाकडं बाजरीच्या भाकरी आणि ते पातळ रसाभाजी अशी चुरून खातात. चुरून म्हणजे कुस्करून, तुम्ही याला भाकरी कुस्करून म्हणता, तसं आमच्याकडं असं कुस्करून खातात. म्हणून आपल्याला पातळ करायची. यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं आपण पाणी टाकूया वाटणाचं. तर बघा, मी एवढा रस्सा करणार आहे आणि आपला छान मसाला मिक्स झाला आहे. आता त्याला एक उकळी काढून घेऊ. तर बघा, मस्त अशी छान उकळी आलेली आहे. आणि आता बघा, आपल्याला जेवण वाढायचं आहे. जेव्हा कुठल्याही भाजीला उकळी येते तेव्हा त्याच्यावरती तरी नाही दिसत, पण ते जर गॅस बंद केला, ते शांत झालं ना की मग तरी येत असते. तर बघा, आपलं ना उकळी येऊन 10 मिनटं झालेत आणि आता छान असं आपली भाजी रस्सा तयार झालेला आहे. तर बघा, ही बाजरीची भाकरी, हा पापड नाईलाजाने गॅसवर भाजावा लागला, नाहीतर पापड आमचा चुलीवरतीचा असतो. लिंबू, कांदा आणि हे असं मस्त अंड्याचं कालवण. तर कशी वाटली रेसिपी नक्की नक्की सांगा आणि एक छानशी कमेंट करा, जे करून मी तुमचे आभार व्यक्त करेन. तर धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये.